औंढा नागनाथ तालुक्यामधील रामेश्वर भागामध्ये झालेल्या पावसामुळे ओढ्याला पूर आला होता. या पुरामुळे औंढा ते जिंतूर मार्गावरील वाहतूक 2 तास ठप्प झाली होती. तर झालेल्या मुसळधार पावसामुळे परिसरामधील ओढ्याला नाल्याला पूर आला होता. शेत शिवारामध्ये पाणीच पाणी झाल्याने शेतकऱ्यांचं देखील अतोनात नुकसान झालंय. राज्य शासनाने राज्यामध्ये पोलीस भरती सुरू केली आहे. येत्या काही दिवसामध्ये जिल्हा पोलीस, राज्य राखीव पोलीस दल, चालक पोलीस, लोहमार्ग पोलीस या सर्व पदांसाठीची मैदानी चाचणी ही राज्यामध्ये एकाच वेळी होऊ घातली आहे. मात्र पावसाळा आल्याने मैदानावर व्यवस्थित मैदानी चाचणी विद्यार्थ्यांना देणं शक्य नाही, त्यामुळे त्यांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे ही चाचणी 2 महिने उशिरा घ्यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. बकरी ईद असल्याने सर्वत्र गुरांची कुर्बानी दिली जाते. याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पैठण तालुक्यातील ब्राह्मणगाव येथे कुर्बानीसाठी घेतलेले 50हून अधिक जनावरे पाचोड पोलिसांसह आर्थिक गुन्हा शाखेच्या पथकाने ताब्यात घेतली आहेत. या कारवाईसाठी ब्राह्मणगावमध्ये मोठा पोलिसांचा फौजफाटा असल्याने ब्राह्मणगावला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. कोल्हापूर जिल्ह्यामधील पंचगंगा नदीपात्रामध्ये अनेक गावातील बंधाऱ्यावर जलपर्णीचा मोठा विळखा बसत आहे. पुलाची शिरोली, रुई, इचलकरंजीसह अनेक बंधाऱ्यावर जलपर्णीचं पात्र भरलं आहे. यामुळे अन्य जलजीवांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. तसेच पाणी प्रदूषणाची देखील मोठी समस्या निर्माण झालेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या टाळण्यासाठी माणगाव आणि इंदापूर या ठिकाणी बायपासचा पर्याय काढण्यात आला, परंतु हे काम अद्यापही पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे प्रवाशांना सातत्याने इथे वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. ही कोंडी फोडताना पोलिसांची देखील दमछाक होते. या कोंडीतून सुटका कधी होणार असा सवाल कोकणी प्रवासी विचारतायत. पुण्यातील पोर्शे अपघाताला कारणीभूत ठरलेल्या अल्पवयीन मुलाला जामीन मंजूर करताना बाल हक्क न्याय मंडळाच्या सदस्यांकडून पुष्कळ चुका करण्यात आल्याचा अहवाल महिला आणि बाल विकास विभागाने नेमलेल्या चौकशी समितीने दिलाय. त्यानंतर या सदस्यांना नोटीस बजावण्यात आली असून 4 ते 5 दिवसांमध्ये स्पष्टीकरण देण्यास सांगण्यात आलं होतं. त्यानंतर या सदस्यांवर काय कारवाई करायची हे ठरवण्यात येईल असे महिला आणि बाल कल्याण विभागाचे आयुक्त प्रशांत नारनवरे यांनी स्पष्ट केलंय.
ज्येष्ठ शुक्ल दशमीच्या दिवशी हस्त नक्षत्रामध्ये माता गंगा स्वर्गातून पृथ्वीवर आली. दसऱ्याला दान आणि गंगा स्नानाला अधिक महत्त्व दिलं गेलं आहे. यंदा गंगा दसरा 16 जून म्हणजेच आज साजरा होतोय. हिंदू धर्मानुसार गंगेमध्ये स्नान केल्याने सुमारे 10,000 पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी विष्णुपदी सद्गुणी माता गंगा पृथ्वीवर अवतरली, म्हणून हा दिवस गंगा दसरा किंवा जेठचा दसरा या नावाने देखील प्रसिद्ध आहे. गंगा जलाला स्पर्श केल्याने स्वर्ग प्राप्ती होते. देवरी चिंचवड महामार्गावर एका मालवाहकाने वाहनाने रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला धडक दिली आहे. या दिलेल्या धडकेमध्ये एक जण जागीच ठार तर इतर 2 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. सदर घटनेचा देवरी पोलिसांमध्ये गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. एका मजुराचा जागीच मृत्यू झाला तर इतर जण गंभीररित्या जखमी झाले असून जखमींना पुढील उपचारासाठी देवरीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय. पुढील तपास देवरी पोलीस करतायत. गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा येथे चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटून समोर असलेल्या 4 ते 5 दुकानांना दर्शनी भागामध्ये धडक देत एका मिठाई दुकानामध्ये जाऊन धडकली. या गाडीमध्ये चालकासहित 5 लोक बसले होते. अपघात झाल्यानंतर हे पाचही लोक त्या ठिकाणावरून फरार झालेले आहेत. या अपघातात मात्र कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी परिसरातील 4 ते 5 दुकानांच्या समोरील भाग पूर्णपणे तुटून पडलाय. मान्सून 2 दिवसांपासून अमरावती चंद्रपूर भागामध्ये मुक्कामी आहे. त्याची पुढची वाटचाल मंदावली आहे. आतापर्यंत मान्सूनने संपूर्ण कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये मजल मारली आहे. परंतु 2 दिवसापासून मान्सूनमध्ये प्रगती झाल्याचं दिसून येत नाहीये. अजून 3-4 दिवस प्रतीक्षा करावी लागेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. मालेगाव माळीनगर संगमेश्वर येथील जयेश सुरेश गांगुर्डे हा तरुण काल दुपारपासूनच बेपत्ता होता. सदर तरुणाचा शोध घेतला असता मालेगाव तालुक्यातील टेहरे शिवारामधील एका विहिरीजवळ त्याची दुचाकी, बॅग आणि मोबाईल बेवारस स्थितीत आढळून आल्याने मालेगाव अग्निशमक दलाचे जवान शकील तैराग यांनी विहिरीत उतरून सर्च ऑपरेशन करत त्याचा मृतदेह बाहेर काढला. मृतदेह शवविच्छेदनासाठी मालेगाव सायन्स रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलेला आहे. सदर प्रकरणामध्ये पोलीस पुढील तपास करतायत. मध्य रेल्वेवरील रेल्वे रूळ, सिग्नल यंत्रणा, ओव्हरहेड वायर यांच्या देखभाल दुरुस्तीसाठी ब्लॉक घेण्यात येतोय. माटुंगा मुलुंड स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर रविवारी सकाळी 11 ते दुपारी 3 पर्यंत हा ब्लॉक आहे. माटुंगा मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावरील लोकल सेवा धीम्या मार्गावर वळवण्यात आल्यात.
गेल्या आठवड्यामध्ये रविवारी संध्याकाळनंतर मुंबईत पडलेल्या पावसामुळे 30हून अधिक ठिकाणं पाणी साचल्याचं आढळून आलं. या ठिकाणांचा आढावा घेऊन यापैकी नवीन किती ठिकाणे, जुनी किती हा अभ्यास पालिका प्रशासनाने सुरू केलेला आहे. दरम्यान रविवारच्या पावसामध्ये विक्रोळीतील छोटे नाले साफ न केल्यामुळे पाणी तुंबल्याचं आढळून आलं. त्यामुळे संबंधित कंत्राटदाराला 25,000 रुपये दंड करण्यात आलेला आहे. यंदाच्या पावसाळ्यात राज्यामधील 483 गावांवर दरडी कोसळण्याचा धोका असून धोकादायक दरडींची ठिकाणे सरकारने संबंधित जिल्हा प्रशासनाला कळवली आहेत. त्यानुसार रायगड, रत्नागिरी, Pune आणि कोल्हापूर जिल्ह्यामधील अनेक गावांना दरडी कोसळण्याचा सर्वाधिक धोका आहे. दरडीची ठिकाणं निश्चित करण्यात आली असून येथे कुणाला हानी पोहोचणार नाही याची काळजी जिल्हा प्रशासनाने घ्यावी असे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील जुन्या चाळीमधील भाडेकरूंची घरं रिकामं करून घेण्यामध्ये सुलभता यावी यासाठी पात्र गाळेधारकांना सुरुवातीला 11 महिन्यांचं दरमहा भाडं एकत्रित दिल्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये एक महिन्याऐवजी आता यापुढे एकत्रित 11 महिन्यांचं भाडं देण्याचा निर्णय म्हाडाने घेतला आहे. तर वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पांतर्गत पुनर्विकसित इमारतींच्या बांधकामाकरता आवश्यक असलेल्या चाळींमधील पात्र गाळेधारकांना प्रकल्पात उभारण्यात येणाऱ्या प्रस्तावित पुनर्वसन इमारतीमध्ये दिल्या जाणाऱ्या सदनिकांची निश्चिती संगणकीय प्रणालीद्वारे आठवड्यामध्ये म्हाडातर्फे केली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चालत्या एसटी बसमध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या हाणामारीचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. गुरुवारी सिल्लोड आगाराची बस हट्टी इथे जात असताना दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास चांदापूर गावालगत दोन ज्येष्ठ नागरिक, यामध्ये एक मोफत प्रवासी वय वर्ष 75 वरील आणि एक अर्धभाडे असलेला ज्येष्ठ नागरिक यांच्यामध्ये बुटाने हाणामारी झाली.